बातमी आहे नगरमधून. नगरमध्ये विजयी झालेले खासदार Nilesh Lanke यांच्या स्वीय सहाय्यकावर हल्ला झालेला आहे. स्वीय सहाय्यकावर हल्ला झाल्यानंतर त्याला उपचारासाठी आता दाखल करण्यात आलेला आहे रुग्णालयामध्ये. नगरमधली महत्त्वाची घडामोड समोर येते. गाडी फोडून Rahul Zaware या स्वीय सहाय्यकावर हल्ला झाला असून निलेश लंकेंच्या स्वीय सहाय्यकावर Rahul Zaware यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. दरम्यान राहुल यांना आता रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलेले आहे. नगरमधून महत्त्वाची बातमी समोर येते. नगरमध्ये नुकतेच निवडून आलेले खासदार Nilesh Lanke, राशपचे खासदार Nilesh Lanke यांच्या स्वीय सहाय्यकावर हल्ला करण्यात आलेला आहे. Nilesh Lanke यांचा स्वीय सहाय्यक Rahul Zaware याच्यावर हल्ला झालेला असून हल्ला नक्की कोणत्या कारणामुळे झालेला आहे, नक्की तिकडे काय घडलेलं आहे या संदर्भात आपल्याला अधिकचा तपशील घ्यायचा आहे. आपल्यासोबत लवकरच आमचे प्रतिनिधी जोडले जात आहेत. नगरमधून ही महत्त्वाची घडामोड समोर येते. अगदी दोनच दिवस झालेले आहेत लोकसभा निवडणुकांचा निकाल लागलेला आहे. या लोकसभा निवडणुकांमध्ये नगरची जागा राशपचे Nilesh Lanke यांना मिळालेली आहे आणि आता Nilesh Lanke यांच्या संदर्भात ही महत्त्वाची बातमी समोर येते. तर Nilesh Lanke यांच्या स्वीय सहाय्यकावर हल्ला करण्यात आलेला आहे. स्वीय सहाय्यक यामध्ये गंभीर जखमी झालेला आहे, त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. नगरमधून आमचे प्रतिनिधी स्वप्नील जोडगे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. स्वप्नील, नक्की काय घडलेलं आहे यावेळेस?
नक्कीच नुकतेच लोकसभा निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. आता नवनिर्वाचित खासदार Nilesh Lanke यांचे स्वीय सहाय्यक असणारे Rahul Zaware यांच्यावर विखे समर्थकांनी हल्ला केल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. माजी नगराध्यक्ष विजय आवटी तसेच त्यांचे बंधू नंदू आवटी आणि त्यांचे इतर 5-6 साथीदार यांनी त्यांना Rahul Zaware यांना पारनेरमधील आंबेडकर चौकामध्ये गाडी अडवून त्यांना मारहाण करण्यात आली. तसेच त्या गाडीचे काचाही फोडण्यात आल्या. त्यानंतर त्यांना पारनेरमधील रुग्णालयामध्ये शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण त्यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना आता नगरमधील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. आता डॉक्टर त्यांच्यावर उपचार करत आहे.
जी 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 हा हल्ला नक्की कोणत्या कारणामुळे झालेला आहे स्वप्नील, यामागे कारण काय आहे, हल्ला कुणी केलेला आहे, काही माहिती समोर येते का आणि आता त्यांची प्रकृती कशी आहे?
यामध्ये विखे समर्थक जे आहेत विजय आवटी यांनी त्यांचे बंधू आणि त्यांच्या इतर साथीदारांचा हा हल्ला केल्याचं झावरेंच्या समर्थकाकडून सांगण्यात येत आहे. याचा आता पूर्ण तपास हा पोलीस यंत्रणा करत आहे आणि सध्या आता त्यांची प्रकृती थोडीशी चिंताजनक आहे. त्यांना श्वास घेण्यास थोडासा त्रास होतोय, त्यामुळे त्यांना आता खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले.
जी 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 धन्यवाद स्वप्नील आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर नगरमधून ही महत्वाची बातमी समोर आलेली होती. नगरमध्ये विद्यमान खासदार Nilesh Lanke, नवनिर्वाचित खासदार Nilesh Lanke यांच्या स्वीय सहाय्यकावर हल्ला करण्यात आलेला आहे. त्यांची प्रकृती सध्या गंभीर असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. नगरमधून ही महत्वाची बातमी समोर आलेली आहे. नवनिर्वाचित खासदार Nilesh Lanke यांच्यावर.